नमस्कार, मी आपणासमोर आता एक अहिराणी कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे शेवट काय यस संगे. अहिराणी ही माझी मातृभाषा नाही, परंतु ही कविता मला खूप आवडली. मी ती आपल्यासोबत शेअर करावी असं मला वाटलं. शेवट काय यस संगे. मन मन करत मन आपलं भरत नाही, धन दौलत वावर शिवार अरे राग बी उरत नाही. मानव जलम भेटना संसार पुढं लोटत जाओ, सुख दुःख आनंद मा अमृत म्हणीन घोटत जाओ. सात जलमली बांधेल गाठ बायको मळवट भरत नाही, धन दौलत वावर शिवार अरे राग बी उरत नाही. कुबेरना माईक खजिना होता, संगे कोणी लय गय का? लक्ष्मी नारायणा जोडा होता, सती कोण गय का? मन पाईन सांगस दादा सुनी, जलमले काही पुरत नाही, धन दौलत वावर शिवार अरे राग बी उरत नाही. जी दिन जवळ बदलतस जोगे कोणी बसत नाही. काय जी भाऊ बरेशे का, कुत्र सुद्धा विचारत नाही. बैल बनी वावरमा राबना आते हात कोणी धरत नाही. धन दौलत वावर शिवार अरे राग बी उरत नाही. येई त्याले घर जाई त्याले रस्ताशे, जग भलत वाईट दादा हाऊ मार्ग सस्ताशे. पाप भरी वाही रायन पुण्य काही भरत नाही, धन दौलत वावर शिवार अरे राग बी उरत नाही. हात पाय बशी गयात खावाना भाऊ झायात वांदा, एशी गाडीमा फिरत होता आता तुले चार खांदा. मुलुकभर फिरणा तू आते मान बी वळत नाही, धन दौलत वावर शिवार अरे राग बी उरत नाही. इस्टेट बारदान खूप कमाई, शेवट कपायले ठोकळाच ना. तिजोरी बँकनी भरत होता आते हात में भोपळाच ना. रावण सुद्धा पालता पडना डोकामा कसं शिरत नाही, धन दौलत वावर शिवार अरे राग बी उरत नाही. कवी या ठिकाणी सांगतोय की आयुष्यामध्ये मानवता किती महत्त्वाची आहे. खरंच मानवता हीच ईश्वर सेवा, आणि आपण प्रत्येकाने जर माणसामधला देव जाणायचा प्रयत्न केला तर नक्कीच या जगामध्ये माणुसकी आणि मानवता टिकून राहील. धन्यवाद.